जामनेर तालुक्यातील गारखेडा गावाजवळ असलेल्या बॅकवूड्स एमराल्ड या बेटाचे नाव आता सिनेमासृष्टीतही. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गारखेडा गावालगत बॅकवूड्स एमराल्ड या निसर्गरम्य, चहूबाजूने पाण्याचा वेढा असलेल्या बावीस एकराच्या बेटावर शूट झालेल्या स्मार्ट सुनबाई हा सिनेमा एकवीस नोव्हेंबरला रसिकांच्या भेटीला येत आहे. बॅकवूड्स एमराल्ड हे निसर्गरम्य ठिकाण असल्याचे सिनेकलाकारांनी अधोरेखित केले आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी स्मार्ट सुनबाई हा सिनेमा राज्यभरातील थिएटरमध्ये प्रेक्षकांना पाहावयास मिळणार आहे. या सिनेमाची उत्कंठा शिगेला पोहोचली असून शेकडो शोचे ॲडव्हान्स बुकिंग झालेले आहे. जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, भुसावळ शहरातील सिनेमागृहात देखील एका आठवड्याचे ॲडव्हान्स बुकिंग झाले आहे. या सिनेमाच्या शूटिंगमुळे बॅकवूड्स एमराल्ड या भेट बेटाला व जळगाव जिल्ह्याला सिनेसृष्टीच्या माध्यमातून नावलौकिक मिळणार आहे. चित्रपट संतोष चित्रपटात संतोष जुवेकर, भाऊ कदम, रोहन पाटील, मोहन जोशी, दीपक शिर्के, अंशुमन विचारे, किशोरी शहाणे, प्राजक्ता हणाणकर, सायली देवधर, प्राजक्ता गायकवाड, उषा नाईक, शिवाजी डोलताडे, स्नेहल शिदम, सुचिका जोशी, अनुष्का बॅनके, दीप्ती सोनवणे, पूजा राजपूत, विद्या मेहत्रे, आर्या साकुंडे, वैशाली चौधरी, कांचन चौधरी यांनी काम केलं आहे. संगीत विजय नारायण गावंडे आणि साई पियुष यांनी दिले आहे. अजय अतुल, उर्मिला धनगर, आनंद जोशी, वैशाली माडे यांनी आपला आवाज दिला आहे. कथा योगेश शिरसाट यांनी लिहिली आहे.